श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार डिसेंबरच्या महिन्यात ग्रहांच्या हालचालीत बदल होणार आहे आणि याचा प्रभाव देश-विदेशात होणार आहे. तसेच डिसेंबर महिन्यात सूर्य आणि मंगळ ग्रहाबरोबरच चार ग्रहांच्या चालीत बदल होणार आहे. वर्षाच्या शेवटच्या महिन्यात सर्वात आधी दोन डिसेंबर रोजी शुक्र ग्रह मकर राशीत प्रवेश करणार आहे. त्यानंतर सात डिसेंबर रोजी मंगळ ग्रह कर्क राशीत वक्री होणार आहे. तसेच पंधरा डिसेंबर रोजी सूर्यग्रह धनु राशीत प्रवेश करणार आहे. त्याच्या दुसऱ्याच दिवशी बुध ग्रह वृश्चिक राशीत मार्गी होणार आहे. सर्वात शेवटी म्हणजे अठ्ठावीस डिसेंबर रोजी शनी कुंभ राशीत संक्रमण करणार आहे. यामुळे अनेक राशींच्या हालचालीत बदल होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया या लकी राशी कोणत्या आहेत ते. पहिली रास आहे वृषभ. चार ग्रहांचं संक्रमण वृषभ राशींच्या लोकांसाठी फार अनुकूल असणार आहे. या काळात तुमचा आत्मविश्वासात वाढ झालेली तुम्हाला दिसेल. त्याचबरोबर समाजात तुमचा मान सन्मान वाढलेला दिसेल. व्यापारी वर्गातील लोकांना या काळात नवीन व्यवसाय सुरू करायचा असल्यास करू शकता. त्याचबरोबर या काळात तुम्हाला पैसे गुंतवण्यासाठी चांगली संधी मिळू शकते. दुसरी रास आहे सिंह. या राशीच्या लोकांसाठी चार ग्रहांच्या हालचालीत बदल झाल्यामुळे हा काळ तुमच्यासाठी फार लाभदायक ठरू शकतो. तसेच या दरम्यान तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. तसेच कुटुंबात तुमच्यावर जबाबदारी सोपवली जाऊ शकते. ती तुम्ही प्रामाणिकपणे पार पाडणं गरजेचं आहे. तसेच या ग्रह संक्रमणाच्या काळात तुम्ही तुमच्या आरोग्याची देखील योग्य काळजी घ्यावी. त्याचबरोबर उत्पन्नाचे नवे मार्ग तुमच्यासमोर खुले होतील. तिसरी रास आहे ती मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी डिसेंबरचा महिना फार लाभदायक असणार आहे. या दरम्यान कामाच्या ठिकाणी तुमच्यावर अनेक नवीन जबाबदाऱ्या सोपवल्या जाऊ शकतात. त्याचबरोबर तुम्हाला प्रगतीच्या अनेक संधी मिळतील. तसेच व्यवसायात तुमची चांगली प्रगती होईल. व्यवसायाचा तुमचा चांगला विस्तार होईल. तसेच आईवडिलांचा तुम्हाला आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल. मित्रांच्या सहकार्याने तुमची कामे पूर्ण होतील. अशा प्रकारे मित्रांनो, या तीन राशींसाठी डिसेंबर महिना अतिशय चांगला जाणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.